देश विदेशातील घटना घडामोडी आपल्यापर्यंत पोहोचवीत असलेले एकमेव अग्रगण्य news channel.
D P A News Marathi, शोध सत्य बातमीचा.
बांगलादेशामध्ये हिंदूंच्या सुरू असलेल्या नरसंहाराचा विरोध करण्यासाठी नालासोपारा पश्चिम एसटी डेपो येथे हजारोंच्या संख्येने नागरिकांची उपस्थिती. न्याय यात्रा. बांगलादेशातील हिंदूंवर धर्माच्या आधारे होत असलेले अन्वयित अत्याचार तातडीने थांबवावेत यासाठी निषेध आंदोलन करण्यात आले. बांगलादेश हिंदू न्याय यात्रा. चला धर्म रक्षणासाठी सज्ज व्हा आणि मोठ्या संख्येने सहभागी व्हा, असे आवाहन आमदार राजन नाईक यांनी केले.
आज दहा हजार पेक्षा जास्त समस्त हिंदू इथे एकत्र जमलेले आहेत. बांगलादेशामध्ये आमच्या बांधवावर, आमच्या भावा बहिणीवर जो अन्याय होतो तो ताबडतोब थांबला पाहिजे. एकेकाळी आम्ही त्यांना कशा प्रकारे संरक्षण दिलं, काय मदत केली ह्याचा त्यांनी विचार केला पाहिजे. आणि देशाचे पंतप्रधान, आम्हाला विश्वास आहे, निश्चितपणे योग्य वेळी योग्य निर्णय घेतील आणि त्यांचा अत्याचार निश्चितपणे थांबवला जाईल. संपूर्ण देशभर आता हिंदू जागा झालेला आहे.
कशा पद्धतीने हा निषेध व्यक्त करण्यात येतो?
हा निषेध आम्ही लोकशाही मार्गाने जे आम्हाला अधिकार दिले आहेत त्या मार्गाने आम्ही निषेध व्यक्त करत आहोत.
किती लोक जमलेले आहेत या ठिकाणी?
दहा हजार पेक्षा जास्त आणि अजूनही लोक येतच आहेत.
कसा रूट असणार आहे?
रूट आम्ही इथून पाटणकर पार्कपर्यंत शांततेत जाऊ आणि तिथे समारोप होईल.
आयोजक सकल हिंदू समाज वसई विरार नालासोपारा. डी पी ए न्यूजसाठी प्रतिनिधी योगेश साबळे, मुंबई.
ताज्या घडामोडी व अपडेट जाणून घेण्यासाठी आताच डी पी ए न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.